शिवबाचे शौर्य पाहुनी शंभू राजा घडला. हा स्मारक एवढ्या अडीअडचणीतून, एवढ्या संघर्षातून उभा केलंय. वर्षानुवर्ष काय शतकानुशतकं जातील ह्या गडावर हे महाराज स्मारक अवघ्या आयुष्याला आपल्या ह्यावा वाटावं असं कार्य आपल्या सर्वांच्या हातून झालेलं आहे.
नमस्कार मंडळी, जय शिवराय. कसे आहात सगळे? तिखट मिठ चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मी आहे निखिल पवार. तर आज आपला ब्लॉग एकदम खास असणार आहे. तर आज आपण पुन्हा एकदा चाललोय Kalavantin दुर्गावर. आपला जो पहिला ब्लॉग होता Kalavantin दुर्गाचा, तिथे आपण छत्रपती शिवाजी स्मारकाचं काम होताना पाहिलं होतं. जो स्मारक बांधला होता त्या स्मारकाचा चार वर्षे पूर्ण झालेत. तर आपण छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाला आज आपण अभिषेक करणार आहोत. तर मंडळी, हा ब्लॉग खूप भारी असणार आहे. आणि आपण आता रात्री आपण चाललोय गडावर, आपण रात्री हा गड चढणार आहोत. तर चला मंडळी, हा ब्लॉग पूर्ण बघा, आवडल्यास नक्की लाईक करा. तर चला, सगळं बघा व्यवस्थित आहे ना? चला.
नाही आज कुठे नाही, कुठे
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
त्यांचा आवाज उद्या बघा ना तुम्ही. मला तेच वाटलं मगाशी.
जय
जय हनुमान,
जय श्रीराम.
सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, बजरंग बली की, सीता मैया की, लक्ष्मण भैया की, पवन सुत हनुमान की.
रात्रीचे वाजलेत अकरा चाळीस झालेत. रात्रीचा हा मस्त असा व्ह्यू दिसतोय तुम्हाला.
चार पाच दिवस सलग चायनीज खातो.
तर मंडळी आता आपण आलो आहे प्रबळगडाच्या माचीवर. तुम्ही दिसतोय तुम्हाला माहीत नाही मंडळी. आता सगळे आपले मंडळी आहे ती मागे आराम करते आणि मागे तुम्हाला दिसतोय काय माहीत नाही, पण मागे तुम्हाला दिसतोय मागच्या व्हिडिओ आपण दाखवलंय Kalavantin आणि Prabalgad. आता आपण आलोय प्रबळगडाच्या माचीवर आणि समोर दिसतोय एकदम मस्त असा व्ह्यू. काकडे आज भाकरी आणि मस्त भाजी आणली आहे आणि भेळ पण आणले. आणि आजचा कॅमेरा आहे संतोष दादांचा आहे.
संदेश कलर मार.
दीपक दादांनी काही खाल्लेलं नाहीये, घरून फुल जेवण आलेत. काय करायचं घरी?
नाही दादा, घरी पाहुणे आलते ना,
हा,
आपले काय नाही, साधं जेवण जेवलं.
प्रबळगडच्या माचीवर सगळेजण जेवण करतात. रात्रीचे बारा वाजून गेलेले आहेत. जेवण चालू आहे इकडे.
म्हशीच्या चपट्या असतात.
नाही नाही, एकदम मस्त.
या बारा तरी येत तर काही घेणं पेपर सारखे.
अजून नाही नाही, चांगल्या फुगत होत्या टमटमीत पुरणपोळी सारख्या.
तर मंडळी आत्ता वाजले सकाळचे चार, एक ते दोन तास थोडं झोप काढले वरती आणि आता त्यानंतर पुन्हा एकदा आम्ही आता गडाकडे जायला प्रस्थान केलं आहे. सकाळचे चार वाजलेत आणि एवढं घनदाट काळातून बॅटरीचा आधार घेऊन मोबाईलचा टॉर्च घेऊन आम्ही चाललोय Kalavantin दुर्गाकडे.
Very good.
तर आता आम्ही चढायला सुरुवात केली आहे. अजून खूप सारी मंडळी खाली आहे बघा, लाईट दिसते खालून. चला जाय वरती.
बाटली द्यायची पाणी नाही तर फेकू नको.
तर आता पहिल्या पायऱ्या लागलेल्या आहेत.
आणि डा- डावीकडे बघ, धरून चालायचं बरं का.
साडेचार वाजलेत, पायऱ्या लागलेल्या आहेत.
हे सावकाश आहे रे इथनं.
चला चला. काय नाव तुझं मित्र?
आयुष राक्षे.
आयुष.
साडेचारच्या काळोखात आमची सगळी मंडळी हा गड चढत आहेत. आणि जगूदा आलेले आहेत.
सातवा ट्रक असेल.
जय शिवराय.
जय शिवराय. सरसेनापती अविनाशदादा पाटील. जय शिवराय.
जय शिवराय. पाय नाही कस काय बघ ना आता कस काय.
लक्ष सर्वस्वी दूर, अशा संकटी कोणी ना घाबरावे,
अशा संकट
कोणी ना घाबरावे. शिवाजी चरित्रास भावे स्मरावे,
शिवाजी चरित्रास भावे स्मरावे.
असंख्यात गेले विरोधात लोक,
असंख्यात गेले विरोधात लोक.
तरी घालणे ना यमाला ही भीक,
तरी घालणे ना यमाला ही भीक.
जरी सागरा एवढे म्लेंछ आले,
जरी सागरा एवढे म्लेंछ आले.
शिवाजी आणि मावळे नाही भ्याले,
शिवाजी आणि मावळे नाही आले,
करी घेऊ ते कार्य सिद्धीस नेऊ,
करी घेऊ ते कार्य सिद्धीस नेऊ,
असा सह्य निर्धार चित्तात ठेवू,
असा सह्य निर्धार चित्तात ठेवू.
शिवाजी आपत्ती पुढे नाही झुकले,
शिवाजी आपत्ती पुढे नाही झुकले,
जगी हिंदवी राज्य निर्माण केले,
जगी हिंदवी राज्य निर्माण केले.
साधा
महामंत्र आहे नवे शब्द साधा,
जयाच्या स्मृतीने जळे म्लेंच बाधा,
जयाच्या स्मृतीने जळे म्लेंच बाधा,
नुरे देश अवघा जयाचे अभावी,
नुरे देश अवघा जयाचे अभावी,
शिवाजी जपू राष्ट्रमंत्र प्रभावी,
शिवाजी जपू राष्ट्रमंत्र प्रभावी,
जिथे मोगरा तिथे राहे सुहास,
जिथे मोगरा तेथे राहे सुहास.
शिवाजी जपू मंत्रार्थ मतींनी,
शिवाजी जपू मंत्रार्थ मतींनी,
जिथे मोगरा तेथे राहे सुहास,
जिथे मोगरा तेथे राहे सुहास,
जिथे कृष्ण तेथे जय श्री निवास,
जिथे कृष्ण तेथे जय श्रीनिवास.
शिवाजी जपू मंत्रार्थ मतींनी,
शिवाजी जपू मंत्रार्थ मतींनी,
शिवाजी तिथे माय तुळजा भवानी,
शिवाजी तिथे माय तुळजा भवानी,
चहू बाजूनी वादळे घेरतील,
चहू बाजूनी वादळे घेरतील,
कुणीही सवे सोबतीला नसेल,
कुणीही सवे सोबतीला नसेल,
दिशा वाट सर्वस्व ही हरविता,
दिशा वाट सर्वस्व ही हरविता,
शिवाजी असे मंत्र हा शक्तिदाता,
शिवाजी असे मंत्र हा शक्तिदाता.
जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया, या या अनन्य शरणा आर्या ताराया, आर्यांच्या देशावर म्लेंचांचा घाला, म्लेंचांचा घाला, आला आला सावध हो शिवभूपाला, हो शिवभूपाला, सद्गदिता भूमाता दे तुझ हा केला, दे तुझ हा केला, करुणारव भेदुनी तव हृदय
अस्त कदम, अस्त कदम, अस्त कदम. वज्रचुडालंकृत पुण्यश्लोक राष्ट्रमाता स्वराज्य माता राजमाता जिजाऊ साहेबांचा, राजमाता जिजाऊ साहेबांचा. महाराज गणपती गजपती अश्वपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिव छत्रपती शिवाजी महाराजांचा, राजा शिव छत्रपती शिवाजी महाराजांचा, राजा शिव छत्रपती शिवाजी महाराजांचा. युवराज धर्मशास्त्र पंडित ज्ञान गोविंद रणवीर धुरंधर मुघल संवारक शिवपुत्र रुद्र शंभो युवराज छत्रपती शंभू राजांचा, युवराज छत्रपती शंभू राजांचा, युवराज छत्रपती शंभू राजांचा. नमो पार्वती पतय. हर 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 हर. जय श्रीराम, जय हनुमान. गोंधळाला ये, मान कुंकवाचा ये. रवीला तुझा माणिक मोत्याचा, माणिक मोत्याचा, रत्नाचा, माणिक पाळणा सोन्याचा, दिवा लावीन लोण्याचा. खंडी खंडी तेल जळ दुटी पोतासाठी, कंदी कंदी तेल जळ देवटी पोतासाठी,
कंडी कंडी केलं जळ देवटी पोतासाठी,
देवटी पोतासाठी आई हो द्या भेटी गाठी.
आली गोंधळाला,
आली गोंधळाला, ताशा वाजवा संभळाला,
आली गोंधळाला, ताशा वाजवा संभळाला,
संभळवाल्या दादा संभळ वाजीव जोरात,
संभळवाल्या दादा संभळ वाजवा जोरात,
टाळीवाल्या दादा टाळी वाजीव जोरात,
टाळीवाल्या दादा टाळी वाजवा जोरात,
ढोलकीवाल्या दादा ढोलकी वाजीव जोरात,
ढोलकीवाल्या दादा ढोलकी वाजवा जोरात,
तुंतुनवाल्या दादा तुंतुन वाजीव जोरात,
तुंतुनवाल्या दादा तुंतुन वाजवा जोरात,
मृदुंगवाल्या दादा मृदुंग वाजीव जोरात,
मृदुंगवाल्या दादा मृदुंग वाजवा जोरात,
पोतवाल्या दादा पोतनाची जोरात,
पोतवाल्या दादा पोत वाजवा जोरात,
नाची जोरात, आंबा आली दारात,
वाजवा जोरात, आंबा आली दारात.
जिद्दीने
महाराष्ट्राची शान आहे.
चौबाजूनी होती किल्ल्याला त्या तटबंदी,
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 नव्हती मोगलांना आक्रमणाची संधी,
नव्हती मोगलांना आक्रमणाची संधी.
किल्ल्याच्या अवतीभोवती,
किल्ल्याच्या अवतीभोवती काटेरी रान आहे, काटेरी रान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. नडला
औरंग्याला दरबारात शिवाजी राजा नडला,
औरंग्याला दरबारात शिवाजी राजा नडला,
शिवबाचे शौर्य पाहुनी शंभू राजा घडला,
शिवरायाचे शौर्य पाहुनी शंभू राजा घडला,
अहो शिवरायांचे शौर्य पाहुनी शंभू राजा घडला,
शिवरायांचे शौर्य पाहुनी शंभू राजा घडला.
दिल्लीच्या त्या तख्त वैभवा औरंग्याच्या तख्त वैभवा दोघे मारती ठोकर,
एक त्या शिवनेरीवर, एक त्या पुरंदरावर, एक त्या शिवनेरीवर, एक त्या पुरंदरावर.
जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा,
रेवा वरदा कृष्ण
कोयना भद्रा गोदावरी.
एकपणाने
भरती पाणी मातीच्या घागरी,
भीमतडीच्या
तटनाया तटनाया यमुनेचे पाणी पाजा, जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी,
पोलादी मनगटे खेळली खेळ हनुमगेनी, दारिद्र्याच्या उन्हात शिजला, नडळाच्या घामाने
भिजला, देश गौरवासाठी झुजला, दिल्लीचे ही तख्त राखितो महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
आणि कृष्णाच्या नंतर तिसरं नाव जे येईल ते राजा आपले पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज. हे आपलं ऊर्जास्थान आहे. हे गडकोट आपले ऊर्जास्थान आहेत, शक्तिपीठ आहेत, आपली खरी मंदिरं आहेत. हे जे राजाने जे स्वराज्य राखलं, आपल्या मातृभूमीचं, देवदेश धर्माचं रक्षण केलं त्या गडकोट्याच्या साहाय्याने. आणि आपण हे गडकोटावर हे शिवाजी महाराजांचं स्मारक चौथं चार वर्ष झाले, या स्मारक एवढ्या अडीअडचणीतून एवढ्या संघर्षातून उभा केलंय. आपले सतीशदादा हातमोडे असतील, आशिषदादा जाधव, दांगट साहेब, दत्ताभाऊ पोखरकर आणि असंख्य असे आपले म्हणजे भाऊबंद आहेत, सगळ्यांची नावं घेऊ शकत नाही, असे आपले असंख्य यांनी समाधान दादा समाधान दादा हातमोडे दादा आणि आशिषदादांनी तर अक्षरशः घरावर तुळशीपत्र ठेवून हे कार्य पूर्ण लायासने म्हणजे पूर्ण केलेलं आहे आणि त्यांची आम्ही संगती होतो, त्याचाही आम्हाला अभिमान आहे. वर्षानुवर्ष काय शतकानुशतकं जातील ह्या गडावर हे महाराज स्मारक अवघ्या आयुष्याला आपल्या ह्यावा वाटावं असं कार्य आपल्या सर्वांच्या हातून झालेलं आहे. आणि ह्या कार्याला आज चार वर्ष म्हणजे अठ्ठावीस तारखेला पूर्ण होत होती. काही कारणास्तव आपण त्या दिवशी महाराजांची पूजा करू शकलो नाही. आज तो योग आलेला आहे. रामनवमी ज्या म्हणजे प्रभू रामचंद्राचा जन्माचा दिवस आहे, अशा पवित्र दिवशी आपल्याला योग दुग्ध शर्करेचा योग आलेला आहे. या योग या शुभ दिवशी आपण सर्वजण येथे आलात. रात्रभर आपण गड चढलोत, रात्रभर आपण झोपलेलो नाहीत. एवढ्या यांनी रात्री गड चढून वरती आलोत आणि हा एकदम सुकार्य असे चांगला आपलं अभिषेक एवढ्या व्यवस्थितपणे एवढ्या सुमंगल वातावरणात पार पडलं. आणि प्रत्येक वर्षी आपण वर्षाच्या अठ्ठावीस मार्चला किंवा मागं पुढे येऊन आपण हा प्रत्येक वर्षी वर्षानुवर्षे आपल्या आयुष्य जोपर्यंत आपण आहेत तोपर्यंत हा उत्सव आपण साजरा करूया. आणि हे महाराजांचं स्मारक येथील गावातील लोकांना नवे नवे जो जो माणूस या गडावर येतो त्या माणसाला प्रेरणा देण्यासाठी देव देश धर्म यासाठी कसं जगावं हे आपलं ऊर्जास्थान शंभर आपल्याला या वर्षानुवर्ष महाराज आपल्याला सांगतील. आणि अशा महाराजांचं आपण पायी खून आपलं हे कार्य सिद्धीस नेलं. एवढं बोलून मी माझं दोन्ही शब्द संपवतो. पुण्यश्लोक छत्रपती
शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय.
तर मंडळी, ज्या कार्यक्रमासाठी आपण आलो होतो तो कार्यक्रम झालेला आहे. अभिषेक वगैरे आपण मूर्तीचा केलेला आहे आणि आता आपण खाली उतरतोय. आणि रात्रीचा आपण ट्रॅक सुरू केला होता, तर आपण खाली उतरूया. आणि आमचे आजचे गायक बघा, दीपक दादा,
जय श्रीराम.
काका फुल फॉर्म मध्ये इकडे आहे बघा, कडक एक नंबर. हा अरे हळू हळू आलेत आलेत. आता आपल्याला खाली उतरायचं, बरोबर व्हिडिओ बघूया आणि आनंद घेऊया. चला मंडळी, एन्जॉय the thrill.
हा, मजा आली? मजा येते, मजा आली. काय आपण आता खाली उतरतोय. चला तर मंडळी, आता आपण चाललोय प्रबळगडाच्या गुहेमध्ये. मी तुम्हाला आहे अविनाश दादा, चला. जायचं का नाही? तर वेळ जायचा प्रयत्न, पण मधमाशा आहे. हा बघा, लेफ्टला आहे. परत लेफ्ट, राईट, लेफ्ट. आणि हे आहे इथे रूम, या जवळच आहे रूम आहे इथे, या. म्हणजे पेट्रोल त्यावेळी जरा छोटी आहे नाही बघ, छोटी हे असेल बघ. तर आपण एक रील काढली होती या अर्धवट, आता आज आपण पूर्ण केली. हा जय हा. किल्ल्यापेक्षा थोडी मोठी.
तर मंडळी, जाता आता आम्ही आता ही गुहा आपली एक राहिली होती ती एक्सप्लोअर केली आणि आम्हाला माहितीच ना एवढी हळद लागली ती. तर साफ करतो, मग भेटू आपण खाली. आता मी जरा खाली उतरतोय. चला, कितीला वाटा दिलास? कितीला वाटा आहे? तीन काय दे मला. कसे देशील बांधून? कसे देशील बांधून? पिशवी आहे काय? दे. हं, दे. आम्ही हार वगैरे आणला होता, ते आता गणपती आणि हनुमानांच्या मूर्तीला मी वाहणार आहोत. मोरया! मोरया! तर आजचं कार्य आमचं चांगलं झालं जरा मोबाईलमुळे, तर संत दादा धन्यवाद. आणि आज टॉर्च टॉर्च पण दिली त्यावर धन्यवाद. आमच्या यूट्यूब मंडळीकडून सगळ्यांचे धन्यवाद. तुमच्यामुळे आमचा आज व्हिडिओ चांगला होणार आहे.
नक्कीच.
तर मंडळी, हा होता Kalavantin दुर्गाची मूर्ती महाराजांची बसवली, त्याचा अभिषेक केला, त्याचा हा पूर्ण ब्लॉग होता मंडळी. तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय शिवरायाला विसरू नका. असेच व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. तोपर्यंत मंडळी टेक केअर, बाय, काळजी घ्या, धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराज.